नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा गणित विषयाचा मराठी मीडियमच्या मुलांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून नक्की सांगा.
इयत्ता आठवी मराठी माध्यम गणित पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. चालू शैक्षणिक वर्षासाठी आपण एकूण 60 गुणांची पायाभूत चाचणीची आठवीची गणिताची प्रश्नपत्रिका या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तरासहित सोडवणार आहोत. 60 गुणांपैकी 50 गुण लेखी कामासाठी असणार आहेत आणि 10 गुण प्रॅक्टिकल आणि ओरलसाठी. बघा, हे प्रात्यक्षिक आणि तोंडी परीक्षेसाठी आपल्याला कोणकोणते प्रश्न विचारले जातील ते या ठिकाणी दिलेले आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीत व्यवस्थित सोडवून ठेवा. त्यानंतर लेखी चाचणीसाठी विचारलेला प्रश्न तिसरा, खालील उदाहरणे सोडवा. 9 गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी काही उदाहरणं दिलेली आहेत. बघा, अ मध्ये आपल्याला एक संख्या दिलेली आहे अंकात, ती अक्षरात लिहायची. ब मध्ये अक्षरात संख्या दिली ती अंकात लिहायची. क मध्ये दिलेल्या संख्येचं विस्तारित रूप लिहायचं आहे. ड मध्ये आपल्याला एकूण खर्च काढायचा आहे बेरीज करून. त्यानंतर वजाबाकी करून आपल्याला सोलर पॅनल कितीने जास्त केले ते लिहायचे आहे. एका सायकलीच्या किमतीवरून 15 सायकलींची किंमत काढायची फच्या उदाहरणात. ग मध्ये आपल्याला भागाकार करून किती वह्या तयार होतील ते काढायचं आहे. प्रश्न चौथा हा आपला 8 गुणांसाठी असणार आहे. त्यात आपल्याला खालील दिलेली उदाहरणं सोडवायची आहेत. बघा ती सर्व उदाहरणं काळजीपूर्वक. पूरक कोणांची जोडी लिहायची अ मध्ये लिहून दाखवलेली आहे. त्यानंतर ब मध्ये 115 अंश मापाच्या कोणांची पूरक कोणाचे माप काढायचे आहे. क मध्ये आपल्याला कोन BHK आणि कोन AHK यांची मापं काढायची आहेत.
त्यानंतर ड मध्ये आपल्याला प्रत्येक कोणाचं माप काढायचं आहे, कोटी कोणाची मापं दिलेली आहेत त्यावरून. प्रश्न पाचव्यामध्ये आपल्याला 3 गुणांसाठी अचूक उत्तराचा पर्याय क्रमांक चौकटीत लिहायचा आहे. बघा ती उदाहरणं, त्यांची ती उदाहरणं सोडवायची आहेत आणि जे उत्तर येईल तो पर्याय आपण निवडायचा आहे आणि तो चौकटीत लिहायचा आहे. प्रश्न सहाव्यामध्ये खालील राशींचे अवयव पाडायचे आहेत. 6 गुणांचा हा प्रश्न आहे. बघा सर्व उदाहरणं या ठिकाणी व्यवस्थित सोडून दाखवलेले आहेत. अ व क मध्ये 3 उदाहरणं दिलेली आहेत. प्रश्न सातवा बघा, 6 गुणांसाठी पृष्ठफळ काढायचे. ब मध्ये आपल्याला दिलेल्या मापानुसार पेटी तयार करण्यासाठी किती पत्रा लागेल हे शोधून काढायचे. प्रश्न आठवा मध्ये आपल्याला 2 लेखी उदाहरणं दिलेली आहेत 6 गुणांसाठी, ती याप्रमाणे सोडवायची आहेत. पहिल्या उदाहरणामध्ये आपल्याला मधुराला किती तोटा झाला हे काढायचे. बघा ते पहिलं उदाहरण. त्यानंतर दुसऱ्या उदाहरणामध्ये संगीताला किती रुपये दिले प्रत्येकाने ते काढायचे. त्यानंतर प्रश्न 9वा बघा, दिलेल्या मापांवरून त्रिकोणाची रचना करायची 4 गुणांसाठी. बघा ते माप आणि ही त्यांची रचना. प्रश्न 10वा आपल्याला 4 गुणांसाठी विचारलेला आहे, तो या पद्धतीने सोडवायचा आहे. पहिल्या राशीतून दुसरी राशी वजा करायची, त्यानंतर दिलेल्या 2 राशींची बेरीज करायची. प्रश्न 11व्यामध्ये आपल्याला 4 गुणांसाठी विचारलेला आहे. 80 फेऱ्यांमध्ये किती सेमी पार करेल ते आपल्याला या ठिकाणी काढायचे आहे. ब भागामध्ये त्रिज्या दिलेली 21 सेमी, तर घरापर्यंतचं अंतर पार पाडण्यासाठी किती फेरे लागतील ते काढायचे. दुसरा अ मधील प्रात्यक्षिकासाठी आपल्याला या प्रकारे आलेखाचा वापर करायचा आहे. प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वीची गणित विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.